Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राज्यामध्ये हिंदुत्ववादी चेहरा म्हणून ज्यांची ओळख निर्माण केलेले राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर बेग हे श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवारी करत असून सागर बेग व समर्थकांनी श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील देवळाली प्रवरासह बत्तीस गावात कॉर्नर सभा बैठका घेऊन मतदारांशी संवाद साधतायत. हिंदू समाज बांधवांकडून सागर बेग यांचं ठिकठिकाणी स्वागत होत आहे. देवळाली प्रवरा, टाकळी मिया, मांजरी व परिसरातील गावात मतदारांच्या भेटीगाठी घेतल्यात.
बत्तीस गावांमध्ये कुठलाही नेता निवडून आला तर इथं मोठ्या संख्येने आपला मतदार हिंदू मतदान आहे आणि हे सर्वचे सर्व लोक शंभर टक्के मतदान करायला निघतात आणि मतदान करतात. पण निवडून आल्यानंतर या बत्तीस गावापाशी कुणाचं लक्ष देत नाही आणि पूर्ण इथले रस्ते जर बघितले असेल तर गुडघे इतके इथले खड्डे या रस्त्यांवर पडलेले आणि कुठलाही उमेदवार या लोकांपर्यंत अजून पोहोचत नाहीये. मी अनेक गावांमध्ये बैठकी घेतल्या, सभा घेतल्या, तर प्रत्येक लोक या सर्व निवडून आलेल्या नेत्यांवर नाराज आहे. मी निवडून आल्यानंतर शंभर दिवसाच्या आत आपल्या बत्तीस गावांमध्ये अनेक रस्त्याचे काम सुरू करणार आणि गाव तिथं छत्रपती शिवरायाची मूर्ती कशी बसवता येईल याच्यावर मी काम करणार. जैसे केंद्राचं इतकं इथं इतका मोठा प्रश्न आहे का आपल्या महिलांना जर कुठला डिलिव्हरीचा अडचण आली तर ह्या पूर्ण बत्तीस गावामध्ये एकही रुग्णालय नाहीये. तुम्ही बत्तीस गाव सोडून द्या, आपल्या श्रीरामपूरमध्ये जर एखादा मोठा ऍक्सिडेंट झाला, एखाद्याच्या डोक्याला फटका लागला तर आपल्या पूर्ण श्रीरामपूर तालुक्यामध्ये एखादा मोठा हॉस्पिटल नाहीये. आपल्याला पर्याय म्हणून सर्वांना नगरला जावं लागतात. एखाद्याला अटॅक आला तर हॉस्पिटल नाहीये. नगरला नेता नेता तर आप-, अनेक आपल्या लोकांनी जीव सोडलाय. पहिले आपण श्रीरामपूर तालुक्यामध्ये आपल्या लोकांसाठी मोठं हॉस्पिटल कसं उभारता येईल याच्यावर आपण काम करू.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.